महायुतीच्या भाजपच्या उमेदवार नवनीत_राणा यांच्या प्रचारार्थ बाईक रॅली काढण्यात आली. इरविन चौकातील नवनीत_राणा यांच्या प्रचार कार्यालयापासून ही रॅली निघाली. भाजपचे व भगवे झेंडे फडकावत घोषणा देत रॅलीने शहराच्या मुख्य मार्गांवरून भ्रमण केलं.
महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांच्या प्रचारार्थ इर्विन चौक येथील मुख्य प्रचार कार्यालयापासून बाईक रॅली काढण्यात आली. आमदार रवी राणा या रॅलीच्या अग्रस्थानी होते. भाजपचा झेंडा फडकवत डीजेच्या आवाजात या रॅलीने शहरातून भ्रमण केलं. मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते व युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले.